Smart Ahmednagar News.
पहिल्यांदा जातेगाव रोड येथील भिल्ल वस्तीत साजरा झाला माहेर संस्थेच्या वतीने बालदिन. काल दिनांक 8 नोव्हेंबर 2025 शनिवार रोजी शिक्रापूर जातेगाव रोड येथील भिल्ल वस्ती येथे बालदिनाचे औचित्य साधून माहेर संस्थेच्या वतीने बालमेळावा घेण्यात आला. सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित पाहुण्यांचे स्वागत करून मुलांसाठी विविध खेळ घेण्यात आले. मुलांनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग घेतला. त्यांना हे खेळ खूप आवडले व विजेत्यांना सर्व सहभागी मुलांना विशेष भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमासाठी माहेर संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर निकोला जयंत पवार, जर्मनीमधून आलेले माहेर संस्थेचे मित्रपरिवार व शुभचिंतक उपस्थित होते आणि सौ कुसुमताई मांढरे यांनी मुलांसाठी गिफ्ट दिले. मुलांना खाऊ देण्यात आला. पहिल्यांदाच भिल्ल वस्तीतील मुलांसाठी कार्यक्रम झाल्यामुळे तेथील महिला सर्व आनंदी होते आणि खुशही होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन सौ तेजस्विनी पवार, कला कौशल्य व स्वावलंबन प्रकल्प प्रमुख यांनी केले. तरी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मिनी एम जे, जयश्री पळसे, निर्मला तोडकर, सीमा सावंत, राजू तायडे, राजू साकोरे, प्रकाश कोठवळे, विक्रम भुजबळ, सुशील पोहेकर यांनी विशेष सहकार्य लाभले. प्रतिनिधी वैभव पवार.